आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. कापूस खरेदीमध्ये होणारी काटामारी, वजनामध्ये घट तसेच व्यापाऱ्यांची मनमानी आणि वजनमापन पथकांची निष्क्रियता या मुद्द्यावरती राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयामध्ये एकतीस ऑक्टोबर रोजी दुपारी सभापती अरुण तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त करत व्यापाऱ्यांना धारेवर धरलं. सध्या परतीच्या पावसानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. अशा परिस्थितीमध्ये कापूस खरेदीमध्ये काटामारी आणि वजनामध्ये घट धरून शेतकऱ्यांची आर्थिक लूट केली जाते. या संदर्भात रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी महसूल प्रशासनाला निवेदन दिलं होतं आणि त्या अनुषंगानेच एकतीस ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात शेतकरी आणि कापूस व्यापाऱ्यांची बैठक घेण्यात आली. बैठकीमध्ये शेतकऱ्यांचा रोष हा उफाळून आला. याप्रसंगी शिवसेना शेतकरी सेनेचे रवींद्र मोरे म्हणालेत की प्रत्येक वर्षी वजन मापामधील तफावत, व्यापाऱ्यांची मनमानी आणि आणि अधिकाऱ्यांची निष्क्रियता यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होत आहेत. शासनानं आता केवळ सूचना न देता प्रत्यक्ष अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या सहनशक्तीचा अंत पाहू नका, अन्यथा तोंडाला काळं फासून शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या व्यापाऱ्यांना झोडून काढू, असा इशारा रवींद्र मोरे यांनी दिलाय. तर प्रकाश देठे म्हणालेत की महसूल आणि ए आर ऑफिसला आठ दिवसांपूर्वी पत्र दिलं होतं, परंतु वजनमाप पथके काहीच करत नाही. व्यापाऱ्यांचे काटे तपासले जात नाही. शेतकऱ्यांची प्रचंड फसवणूक होते. अधिकारी दुर्लक्ष करतायत. अधिकारी जर दुर्लक्ष करत राहिले तर त्यांच्याही तोंडाला काळं फासू. त्यांनी व्यापाऱ्यांकडून होणाऱ्या दरामधील तफावती संदर्भात संताप व्यक्त केला. तहसीलदार नामदेव पाटील यांनी व्यापाऱ्यांना कठोर सूचना करत दोन तीन दिवसात सर्व काटे पासिंग करून घ्यावेत. काट्यांमध्ये तफावत आढळल्यास पोलीस बंदोबस्तात कारवाई केली जाईल असा इशारा नामदेव पाटील यांनी दिलाय. तर या बैठकीसाठी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, रवींद्र मोरे, तहसीलदार नामदेव पाटील, प्रकाश देठे, ईश्वर सुराणा, सचिन उदावंत, राजेश चोरडिया, राजेंद्र कोकाटे, अंबादास म्हसे, अमोल अडसुरे, नवनीत चोरडिया, नूर मोहम्मद अतार, राहुल उदावंत, अनिल पटारे, अमोल दुशिंग, दत्तात्रय दुशिंग, तेजस कदम, विकास लांबे, रामकृष्ण जगताप, सुरेश थेवरकर तसेच राहुल वाकचौरे, आदिनाथ झिने, जितेंद्र शेळके, सहर्ष गाडे, महेश वराळे यांच्यासह व्यापारी, अधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
करतो, तुम्हाला नसलं जमत तर.
नाही करावं लागेल तुम्हाला, नाही तर राजीनामा देऊन टाका.
या ऊसाच्या बाबतीत सुद्धा आहे ना, ऊसाच्या बाबतीत एवढ्या मोठ्या प्रमाणात लूट आहे का बस इकडून जर समजलं ना का अमुक अमुक कारखान्यावर जायचं, हे आधीच फोन करून सांगा आम्ही येऊ राहिलो.
करा ठाम मत आहे.
चार चार पाच पाच टना शेतकरी तिथं पण मारला जातो. एक तर हमी भाव नाही, त्याच्यात काटामारी चालू आहे, त्याच्यात अजून हे घटी चालल्या दोन दोन किलो. तुम्हाला पण सांगतो दोन किलो घटी चालणार नाही. तुम्हाला काम करायचं तर करा, नाही तर करू नका. आम्ही पाहू कुठे विकायचं देऊ. एकाने एक किलो ठेवायची, एकाने दोन किलो ठेवायची, त्याच्यात काटे ऍडजस्ट करायचे. हे नाटकं चालणार नाही, धोपटले जाईल तुम्हाला सांगतो. जो सापडेल ना कोणता व्यापारी असू नाही तर कोणी असू, तिथंच उलटा पालटा केला जाईल तुम्हाला सांगतो. जो चुकीचं काम करतो त्याला बोलू राहिलो मी, जो क्लिअर काम करतो त्याला नाही बोलणार. जर चोऱ्याला पे केलं ना, अरे ह्यो जगाचा पोशिंदा आहे, याच्या जीवावर आपण सगळे, तोच जर नाही राहिला ना भविष्यात तर आपण काय खाणार आहे? चिकून खाणार आहे का? त्याच्या जीवावर आपले सगळ्यांचे धंदे चालू आहे आणि आपण त्या त्यालाच मारितोय. अरे लाज वाटली पाहिजे थोडीफार जनाची नाही तर मनाची, तुम्हाला सुद्धा लाज वाटली पाहिजे.
किती जण आहे साहेब तुम्ही तालुक्यात?
आठ दिवसापूर्वी आम्ही एक तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं, कारण की शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या का कापसाच्या या वजनामध्ये हे सूट घेतात हे व्यापारी लोक, कोणी दोन किलो घेतात, कोणी जास्त घेतात, त्याच्यापेक्षा बी सूट तर घेतात घेतात, पण काट्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात काटामारी हे लोक करतायत. आणि काही लोकांची मागणी होती हमी भावाने कापूस खरेदी केला पाहिजे, सी सी I केंद्र इथं आलं पाहिजे. तर ते यार साहेबांनी त्यांच्या भाषेमध्ये सांगितलं का काय येऊ शकत नाही सी सी I केंद्र आपल्या इथं. तर पुढच्या वर्षी आपल्या इथं जिनिंग पण चालू हो राहिली मार्केट कमिटीची, तर आपण पुढच्या वर्षी सी सी आयचं केंद्र इथं आणूच, पण इथून पुढच्या काळात जे वजने मापे पथक आहे यांनी यांचं काम चोखपणे जर बजावलं नाही तर यांच्यावर कायदेशीर नाही एकदम एकदम मनगटशाहीने आम्ही कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या व्यापाऱ्यांना पण सांगतो का जी घट घेतायत ही घट पूर्णपणे बंद केली पाहिजे. जर ही घट घेतली तर आम्ही यांच्यावर सुद्धा कारवाई करू आणि एखादा व्यापारी जर सापडला काटामारी करताना तर त्याला आम्ही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याकडून किंवा आम्ही संघटना चोप देऊन मग त्याच्यावर काय असेल ती कायदेशीर कारवाई करू. इथून पुढच्या काळात सगळ्यांना आम्ही सांगतो का नीट काम करा. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तो जगला तर आपण सर्व जगू, एवढंच मला या आजच्या मीटिंग मधून सांगायचे.
आज एक आठ दिवसापूर्वी जे की सहाय्यक निबंधक आणि तहसीलदारांना पत्र देण्यात आलं होतं कापसाच्या खरेदी संदर्भात, तर या ठिकाणी साधक बाधक अशी चर्चा झाली आणि जे वजन मापे जे यंत्र जे चेक करणारे लोक आहेत हे त्यांचं काम नीट करताना दिसत नाही. माझे शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही प्लेट काट्यावरती जरी माप करत असाल तर शेजारच्या गावात दोन्ही काट्यावर तुम्ही माप करा आणि काही बदल येत असेल तर तो तुमच्या लक्षात येईल, कारण हे लोक काटा मारूनच तुमचा काटा काढतात. ही शेतकऱ्यांची फसवणूक ते करत आहेत, कारण हे लोक जर या ठिकाणी कामाला आहेत मग ते त्यांचं कामच करत नाही. अगदी या घटीचा जरी विषय असला पण तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलो काटा या ठिकाणी प्लेट काट्यावरती मारला जातो, त्यावरती तिथे या ठिकाणी धडे नाही, ते पासिंग कधी केलेले याची माहिती नाही, त्याची माहिती आम्ही त्यांना द्यायला लावली. येणाऱ्या काळात या दोन दिवसात जर का बदल दिसला नाही तर मग मात्र काटा चेक करण्यामध्ये नक्कीच बदल दिसेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.